सातारा डॉक्टर महिला प्रकरणात बीड केंद्रस्थानी, सगळ्यात मोठी शंका समोर. सातारा डॉक्टर महिला प्रकरणात आता नवनवे आणि खळबळजनक खुलासे होत आहेत. या प्रकरणात आरोपी असलेला निलंबित PSI Gopal Badane, doctor महिला यांच्यात 3 महिने व्हॉट्सअप ॲपवरून संभाषण सुरू होते असा दावा केला जातोय. सोबतच डॉक्टर महिलेने आत्महत्या करण्यापूर्वी शेवटचा कॉल पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याला केला होता असंही समोर आलेलं आहे. दुसरीकडे राजकीय आणि पोलिसांकडून टाकण्यात येत असलेल्या दबावाला कंटाळून या डॉक्टर महिलेनं आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. असं असतानाच आता या प्रकरणाच्या तपासाबाबत सगळ्यात मोठी मागणी करण्यात आली आहे. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेनं केलेल्या आत्महत्येचा खटला फलटणच्या किंवा साताऱ्याच्या कोर्टात न चालवता तो बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात चालवावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते बाबुराव पोटभरे यांनी केली आहे. फलटणकडून, सरकारकडून, पोलिसांकडून, आरोपींकडून डॉक्टर महिलेच्या चारित्र्याचं हनन करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. तिच्या चारित्र्याचा आणि वागण्याचा कसलाही संबंध नसताना सरकारकडून, आरोपींकडून हा प्रयत्न सुरू आहे असा गंभीर आरोप करत डॉक्टर महिलेची सुरू असलेली बदनामी तात्काळ थांबवा अशी मागणी पोटभरे यांनी केली. तसेच हा खटला बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात चालवावा म्हणजे साक्षीदारावर कसलाही दबाव येणार नाही आणि त्यात फेरबदल होणार नाही असंही पोटभरे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.